गीतानगरात पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन आणि अंतर्गत रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्यामुळे नागरिकांना वर्षानुवर्ष प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. स्थानिक नागरिकांनी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडे निवेदन दिल्यानंतर त्यांनी शासन दरबारी आणि सोलापूर महानगरपालिकेकडे सातत्याने पाठपुरावा करून प्रथम पाण्याची पाईपलाईन टाकून घेतली. त्यानंतर सुवर्णजयंती नगरोत्थान योजनेतून ड्रेनेज लाईनचे काम मंजूर करून घेतले गेले आणि आता त्याच ठिकाणी कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाला संग्रामसिंग चव्हाण, दिगंबर पुकाळे, जगन्नाथ काळे, प्रशांत काळे, मीरान मोकाशी, पार्वती गायकवाड, प्रभा क्षीरसागर, शोभा सोलापुरे, सरस्वती काळे तसेच ज्येष्ठ भाजप नेते अनिल चव्हाण, ठेकेदार प्रसन्न जाधव कामाठी आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका, प्रभाग 26. परवा गेल्या महिन्यात 15 दिवसाखाली मीनानगरमधील येथील पहिला प्रथम इथं ड्रेनेज नव्हतं. ड्रेनेजमुळे त्यांनी जे बिल्डर जे आहेत राजीवजी दीपाली म्हणून, त्यांनी आम्हाला मागणी हे केलं होते की मॅडम, आम्ही स्वखर्चाने पहिला आम्ही रस्ता करून घेतलेला आहे, तर आमच्या इथं ड्रेनेज नाही आहे. हे मी मला सांगताच मला पत्र मी दिले, आयुक्तांना वगैरे दिले, सर्व पाठपुरावा केले. प्रथम ड्रेनेज करून घेतले. जे रस्ते केलेले होते डांबरी रस्ते, ते सर्व उकलून ड्रेनेजचं काम करून दिलेले आहे. आणि ड्रेनेजचं काम करून दिल्यानंतर त्यांना रस्त्याची जी मी मागणी केली होती, मी ते आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांना करून देत आहे. याच्या पुढे सुद्धा उर्वरित जे राहिलेले कामं आहेत, लाईट आहे, उर्वरित रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पाण्याचा तर प्रश्न मिटवला आहे मी. आणि आता एवढे उर्वरित 2-3 रस्ते आहेत ते मी लवकरात लवकर करून घेते, ही ग्वाही देते आणि एवढीच प्रार्थना करते. एवढंच बोलून मी माझे छोटेसे भाषण. जय हिंद, जय महाराष्ट्र.